आज आपण बनवायला अतिशय सोपे असणारे, पोटभरीचे, तेलकट नसणारे आणि विशेष म्हणजे थंड झाल्यानंतर देखील खाता येतील असे तीन पदार्थ बनवणार आहोत. आपण सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी सगळ्यात आधी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. एका वाटीने, कपाने, कशाने मोजून घ्यायचा. एक वाटी एवढा साबुदाणा घेतला आहे, चांगला भिजलेला साबुदाणा घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि थोडंसं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घालायचं. साधारण पाव कप एवढं कूट घातलेलं आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आपल्याला उकडून घेतलेलं बटाटं घालायचं आहे. तर दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले, त्याला आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचे. अतिशय सोपा असा पदार्थ आहे, पोटभरीचा आहे, अजिबात यासाठी आपल्याला तळावं लागत नाही आणि विशेष म्हणजे थंड करून देखील खाऊ शकता. आता बटाटे किसून घेतल्यानंतर हे आपण सगळं हाताने अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला साधारण अर्धी वाटी एवढं राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे. राजगिऱ्याचं पीठ नसेल तर उपवासाचं कुठलंही पीठ तुम्ही यासाठी वापरू शकता. राजगिऱ्याच्या पिठाने टेस्ट खूप छान येते आणि याला बाइंडिंग पण खूप छान येतं. आता अर्धी वाटी पीठ घालून मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं, थोडं थोडं, खूप जास्तही लागत नाही पाणी, पण पीठ अगदीच आपल्याला खूप घट्टही नको आहे म्हणून आपण यामध्ये थोडंसं पाणी घालतोय. तर बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालून पीठ छान मी त्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. वेळ असेल तर दहा मिनटं तुम्ही हे रेस्ट व्हायला ठेवू शकता. हे मी दहा मिनटं असंच झाकून ठेवलेलं होतं. दहा मिनटानंतर एकदा याला अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं हाताने मऊ करून घ्यायचं. पीठ आपल्याला खूप घट्ट नको आहे, तर या पद्धतीचं पीठ हवं आहे आपल्याला. आता एक इथे प्लास्टिक घेतलेलं आहे मी, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. तूप तेल काही लावून घेऊ शकता. त्यावरती हा गोळा ठेवायचा आहे आणि याला आपल्याला अशा पद्धतीने थापून घ्यायचं. एक तर तुम्ही थापून घेऊ शकता किंवा लाटण्याने लाटलं तरीही चालेल. या पद्धतीने याला मी थोडंसं लाटून घेते. कडेनं जर याला काही क्रॅक्स आले असतील तर अशा पद्धतीने त्याला थोडंसं हाताने व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि याला मध्यभागी आपल्याला एक होल करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे खूप छान असं आपलं हे थालीपीठ झालेलं आहे. याला आपण भाजून घेऊयात. तर भाजण्यासाठी आवडीनुसार तुम्ही तेल किंवा तूप वापरू शकता. याला व्यवस्थित भाजायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, खूप मोठ्या फ्लेमवर भाजायचं नाही. लो टू मीडियम फ्लेमवरती अशा पद्धतीने आवडीनुसार तेल किंवा तूप सोडायचे आणि याला भाजून घ्यायचे. तर हे थालीपीठ खायला खूप टेस्टी लागतात. विशेष म्हणजे हे थंड झाल्यानंतर सुद्धा तेवढेच टेस्टी लागतात. तुम्ही डब्यामध्येही देऊ शकता. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने हे मी छान भाजून घेतलेले. याच पद्धतीने सगळे थालीपीठ मी तयार करून घेणार आहे.
तर दिसायलाही मस्त दिसते आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा नुसतंसुद्धा खायला खूप छान लागतं. तर मऊ लुसलुशीत थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला गॅसवरती एक मोठी आणि जाड कढई गरम करायला ठेवायची. इथे मी एक वाटी एवढा राजगिरा घेतलेला आहे. आता कढई अगोदर आपण चांगली गरम होऊ देऊयात. कढई चांगली गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने थोडा थोडा राजगिरा घालायचा आहे आणि याच्या लाह्या तयार करून घ्यायच्या. कढई व्यवस्थितच गरम झालेली असावी तरच याच्या लाह्या व्यवस्थित होतात. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि अशा पद्धतीने याला सतत हलवत आपल्याला याच्या लाह्या तयार करून घ्यायच्या. बघू शकता खूप मस्त अशा लाह्या तयार व्हायला लागलेल्या आहेत. त्यासाठी फक्त गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची. कढई चांगली गरम झालेली असावी आणि राजगिरा एकदाच खूप जास्तही घालायचा नाही, थोडा थोडा घालायचा आहे, म्हणजे सगळ्या लाह्या व्यवस्थित होतात. अशा पद्धतीने याच्या छान लाह्या तयार करून घ्यायच्यात आपल्याला. यानंतर पुन्हा आपल्याला कढई व्यवस्थित गरम करून घ्यायची, पुन्हा थोडासा राजगिरा घालायचा आणि याच पद्धतीने सगळ्या लाह्या तयार करून घ्यायच्यात. आता इथे सगळा जो आपण एक वाटी राजगिरा घेतलेला होता त्याच्या लाह्या तयार करून घेतल्यात. पाहू शकता भरपूर होतात एक वाटीच्या. आता गॅसवरती आपल्याला एक कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये पाणी घालायचे. तर साधारण दोन ग्लास एवढं पाणी घेतलेलं आहे मी. एक वाटी राजगिऱ्याच्या लाह्या आपण तयार केल्या, त्यासाठी दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवले. पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं. पाण्याला उकळी आली की मग यामध्ये आपल्याला ज्या लाह्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या. याला ढवळून घेऊयात. या लाह्या शिजायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटांमध्ये शिजतात. यामध्ये थोडंसं मी शेंगदाण्याचं कूट घातलेले, साधारण दोन ते तीन टेबलस्पून एवढं. थोडे भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत. राजगिऱ्यासोबत शेंगदाणे खूप छान लागतात किंवा तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. मी फक्त शेंगदाणे वापरलेत आणि हे दोन मिनिटांमध्ये शिजवून झालं की यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. गूळ घालून एकदा मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि यावरती झाकण ठेवून यातला जो गूळ आहे पूर्णपणे विरघळेपर्यंत याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीचा शिरा आहे. यासाठी आपल्याला तूप लागत नाही किंवा खूप जास्त मेहनतही लागत नाही, पण खायला खूप टेस्टी लागतो, तेवढाच हेल्दीसुद्धा आहे. आता अशा पद्धतीने हा शिरा तयार झालेला आहे. आवडत असेल तर तुम्ही वरतून थोडंसं तूप घालू शकता, वेलची पावडर घालू शकता. इथे मी थोडंसं तूप घातलेलं आहे, वेलची पावडर घातलेली नाही. मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता खूप मस्त अगदी झटपट आपला शिरा तयार झालेला आहे. खायला खूप टेस्टी लागतो. मुलांसाठी, लहान मुलांसाठी सुद्धा एक खूप छान ऑप्शन आहे, कारण हा हेल्दीही आहे. आता यानंतर आपण जो तिसरा पदार्थ बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला काशीफळ लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काशीफळ त्याची साल काढून घ्यायची आणि त्याला किसून घ्यायचे.
अशा पद्धतीने इथे दोन फोडी घेतलेल्या होत्या मी काशीफळच्या, सग किसून घेतलेल्या आहेत. आता सगळ्यात आधी आपण गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवूयात आणि त्यामध्ये साधारण चमचाभर एवढं तूप घालूयात. यामध्ये किसून घेतलेलं काशीफळ घालायचं आणि याला आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आपण ज्यास तीन पदार्थ बनवतोय खूप सोप्या पद्धतीचे आहेत. तीनही पदार्थ पौष्टिक आहेत आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारे आहेत. विशेष म्हणजे तुम्ही थंड झाल्यानंतर सुद्धा खाऊ शकता असे आहेत. आता हे परतून झाल्यानंतर यामध्ये गूळ घालायचं आहे. आता गोडाचं जे प्रमाण आहे तुम्ही आवडीनुसार कमी जास्तही घेऊ शकता आणि याला चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित घट्ट होईपर्यंत शिजवायचे. तर पाहू शकता हे मिश्रण छान घट्ट झालेले. गॅस बंद करायचे आपल्याला आणि हे गार करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित गार झालेलं आहे. व्यवस्थित गार झाल्यानंतर यामध्ये मी थोडी वेलची पावडर घालते, थोडंसं मीठ घालूयात आणि हे मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण राजगिऱ्याचं पीठ घालूयात. इथे मी अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी एवढं शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही फक्त राजगिऱ्याचं पीठ देखील यासाठी वापरू शकता. आता इथे मिक्स पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये बसेल तेवढंच पीठ आपल्याला घालायचं आहे. लागेल तसं पीठ तुम्ही यामध्ये थोडं थोडंही घालू शकता. यामध्ये अजिबात आपल्याला पाणी घालायचं नाही. हे जे मिश्रण आहे आपण परतून घेतलेलं त्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच यामध्ये घालायचं आहे आणि अशा पद्धतीने थोडासा घट्टसर असा आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. याला थोडंसं मी तूप लावते आणि मऊ करून घेते. पाणी अजिबात यासाठी आपण वापरलेलं नाही. आणि इथे मी राजगिरा आणि शिंगाडा दोन्ही अर्ध अर्ध पीठ वापरलेलं आहे. हे छान मऊ झालेलं आहे पीठ. यातला एक गोळा घ्यायचा आपल्याला आणि अशा पद्धतीने याची थोडी पातळ अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची. लाटताना तुम्ही राजगिराचं पीठ लावू शकता याला, खूप जास्तही लावायचं नाही पीठ, थोडंसं लावायचं आणि पातळ अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची. आता इथे एक वाटी घेतलेली आहे. इथे तुम्ही पूर्ण अशीच पोळी बनवून भाजून घेऊ शकता किंवा या पद्धतीने जशा आपण छोट्या छोट्या पुऱ्या बनवतो त्या पद्धतीने सुद्धा याला कट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे एका वाटीच्या साहाय्याने मी एकसारख्या आकाराच्या मस्त अशा पुऱ्या करून घेतलेल्या, त्याला तळून घ्यायचे.
आता ही स्टेपसुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही तळूनही घेऊ शकता. पण जर तुम्हाला तळलेलं आवडत नसेल तर तुम्ही याला भरपूर तूप सोडून भाजून देखील घेऊ शकता. आता या ज्या पुऱ्या आहेत तर खूप टेस्टी लागतात, खूप हेल्दीसुद्धा आहेत आणि ह्या बनवून तुम्ही चार पाच दिवसासाठी स्टोअरसुद्धा करू शकता, खराब होत नाहीत आणि विशेष म्हणजे खायला खूप टेस्टी लागतात. मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी सुद्धा एक खूप छान ऑप्शन आहे. बिस्किटच्या ऐवजी तुम्ही मुलांना हे देऊ शकता. छोटा जो टिफिन असतो किंवा स्नॅक्सचा जो टिफिन असतो मुलांना त्यामध्ये सुद्धा देऊ शकता. उपवासालाच नाही तर मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा खूप छान आहे. तर इथे काही मी तळून घेतलेले आहेत पुऱ्या आणि काही तूप सोडून याला भाजून घेतलेले, दोन्हीही छान लागतात. तुम्ही दोन्ही पद्धतीने बनवून पहा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.